नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आता उरले फक्त 7 दिवस. 7 दिवसानंतर ऑक्टोबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर नेमकं मित्रांनो, हा हप्ता आपल्याला 1500 मिळणार की 2500 रुपये मिळणार आणि हे वाढीव अनुदान केवळ ST प्रवर्गाला मिळणार की इतरही प्रवर्गातील लाभार्थ्यांना मिळणार, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की वाढीव अनुदान आपल्याला मिळणार की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, 25 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने GR काढलेला आहे आणि या GR नुसार ऑक्टोबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग आता आपला मोकळा झालेला आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजना व तत्सम निराधार योजनेतील सगळ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर आता ऑक्टोबरचा हप्ता वितरित केला जाणार आहे असं या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानुसार बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की आमच्या खात्यावर 1500 रुपये जमा होणार की 2500 रुपये जमा होणार, तर अशा प्रकारचा प्रश्न अनेक जणांना पडलेला आहे आणि अनेक जण कॉमेंट्स करून या संदर्भात विचारणा करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की संजय गांधी निराधार योजनेचे जे रेग्युलर लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर हे 1500 रुपयेच ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव आहे, अपंग बांधव आहे, तर त्यांच्या अनुदानामध्ये मात्र वाढ झालेली आहे आणि 15 सप्टेंबरचा जो काही GR आहे तर तो GR शासनाने वाढीव अनुदानासंदर्भात काढलेला आहे. त्यानुसार आता सध्या तरी दिव्यांग बांधवांच्या अनुदानामध्ये जी काही वाढ झालेली आहे तर ती वाढ त्यांना ऑक्टोबर महिन्यापासून म्हणजे आता हे येणारा जो काही हप्ता आहे तर त्या हप्त्यापासून त्यांना मिळणार आहे. त्यामुळे त्यांना 2500 रुपयाचं जे काही वाढीव अनुदान आहे किंवा पेन्शन आहे तर ते त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर मित्रांनो, बरेच जण विचारत आहे की हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते फक्त ST प्रवर्गाला म्हणजे अनुसूचित जमाती याच प्रवर्गाला मिळणार आहे का की इतरांना सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, माहित नाही कोणाला कुठून माहिती मिळालेली आहे की बरेच जण कॉमेंट्स करून अशा प्रकारची चौकशी करत आहे की सर फक्त हे फक्त अनुसूचित जमातीच्याच लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे, इतर लाभार्थ्यांना मिळणार नाही. तर मित्रांनो, या संदर्भात मी तहसील कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांसोबत चौकशी केली, त्यानंतर त्यांनी असं सांगितलेलं आहे हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते सर्वच दिव्यांग बांधवांना मिळणार आहे. त्यामध्ये सगळ्याच कॅटेगरीचे दिव्यांग बांधव येणार आहे. जर तुम्ही SC असाल, ST असाल, VJNT असाल, SBC असाल, OBC असाल, ओपन असाल, तर या सगळ्या कॅटेगरीमधील जे काही दिव्यांग बांधव आहेत तर त्या सगळ्यांना सरसगट 2500 रुपये म्हणजे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते वाढीव अनुदान त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे जे काही अफवा पसरवल्या जात आहे की वाढीव अनुदान फक्त ST बांधवांनाच मिळणार आहे, तर असं नाही मित्रांनो. तर हे वाढीव अनुदान सगळ्याच कॅटेगरीतील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो इतरही अनेक लाभार्थी विचारणा करत आहे की आम्हाला वाढीव अनुदान मिळणार का, तर 100% तुम्हाला वाढीव अनुदान मिळणार, परंतु अजून वेळ यायचा आहे तुमचा. त्यानुसार मित्रांनो अजून संजय गांधी निराधार योजनेतील इतर निराधार बांधवांसंदर्भातील वाढीव अनुदानाची घोषणा व्हायची आहे आणि GR यायचा आहे. आणि साधारणतः हा GR किंवा ही अशा प्रकारची घोषणा ही निवडणुकीच्या काळामध्ये होऊ शकते. साधारणतः आपल्याकडे असं सांगण्यात येत आहे की जिल्हा परिषदेच्या ज्या काही निवडणुका आहेत तर त्या दिवाळीमध्ये होऊ घातलेल्या आहे. तर दिवाळीच्या तोंडावर अर्थात या निवडणुकीपूर्वी लाभार्थ्यांच्या अनुदान वाढी संदर्भातील घोषणा होऊ शकते आणि त्यांना या वाढीव अनुदानाचा लाभ सुद्धा मिळू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट संजय गांधी निराधार योजना आणि दिव्यांग बांधवांसंदर्भात आलेली होती. कोणत्याही अफवेला बळी पडू नका. दिव्यांग बांधवांना सरसकट हे वाढीव अनुदान मिळणार आहे आणि यामध्ये कोणत्याही कॅटेगरीचं विभाजन करण्यात आलेलं नाही. आणि मित्रांनो आता फक्त उरलेत 7 दिवस. 7 दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तत्पूर्वी जर आपले तहसील कार्यालयाचे कामे राहिलेली असेल, अर्थात आधार नंबर बाबत जे काही कामे राहिलेली असेल ती तात्काळ करून घ्या, कारण आधार कार्डवरील ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत तर त्या चुकामुळे अनुदान अडवल्या जाते. त्यामुळे काल पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं होते, तहसीलदाराकडून जे नोटिफिकेशन आलेलं होतं तर त्यानुसार जे काही वाढीव अनुदान मिळत असताना ज्या काही गोष्टी करायच्या आहेत तर त्यामध्ये आपलं आधार कार्ड अपडेट ठेवणं आणि अपडेट केल्यानंतर ते आधार कार्ड तहसील कार्यालयामध्ये जमा करणं हे गरजेचं काम आपल्याला करावं लागेल, तरच आपल्याला हे वाढीव अनुदान मिळेल आणि इतर निराधार बांधवांना सुद्धा त्यांचा लाभ मिळू शकेल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचं अपडेट या योजनेसंदर्भातील होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.